सरकारी, निमसरकारी, खासगी संस्थांमध्ये व उद्योगात नोकरी करणाऱ्या ज्या व्यक्तींनी ऑटो रिक्षा परवाना घेतला आहे त्यांनी 15 फेब्रुवारीपर्यंत परवाने प्रादेशिक परिवहन कार्यालयात जमा करावेत, असे आदेश प्रादेशिक परिवहन अधिकारी गजानन नेरपगार यांनी दिले आहे. मुदतीत परवाना जमा न केल्यास ऑटो रिक्षांवर कारवाई केली जाणार असून त्यांचे परवाने रद्द केले जाणार आहेत. तत्पूर्वी RTO कार्यालयातून रिक्षाचे परमिट घेतले, त्यांची यादी जिल्हा उद्योग केंद्र व जिल्हा कौशल्य विकास रोजगार व मार्गदर्शन केंद्राकडे देऊन पडताळणी केली जाणार आहे. सध्या सोलापूर शहरात 13,000हून अधिक तर सोलापूर RTO कडून परवाने घेतलेल्या ऑटो रिक्षांची संख्या 16,973 आहे. सोलापूरसह राज्यभरात वाढत असलेल्या रिक्षांच्या पार्श्वभूमीवर आता हे पाऊल उचलण्यात आल्याचे बोलले जात आहे. सोलापूर शहरातील रस्त्यालगतचे अतिक्रमण, रस्त्यांवर थांबणाऱ्या रिक्षा, हातगाडे, तुटलेल्या रस्ता दुभाजकातून शॉर्टकट, हेल्मेट नाही, अतिवेग, मोबाईल टॉकिंग, मद्यपान करून वाहन चालविणे, जड वाहतूक अशा कारणामुळे दरवर्षी सोलापूर शहराच्या हद्दीत सरासरी 65 ते 70 जणांचा अपघातात जीव जातोय. तरी देखील वाहन चालकांकडून वाहतूक नियमांचे पालन केले जात नाही. 2023च्या तुलनेत 2024 मध्ये वाहतूक नियम मोडणाऱ्या वाहनांची संख्या वाढली आहे. 2024 मध्ये 2.5 लाख वाहन चालकांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली असून त्यांना तब्बल 22 कोटी 61 लाखांचा दंड करण्यात आलाय. दरवर्षी सोलापूर शहर जिल्ह्यातील रस्ते अपघातात सरासरी 700 जणांचा मृत्यू होतोय. दरम्यान सोलापूर वाहतूक पोलिसांनी 2024 मध्ये विना हेल्मेट 40,673 दुचाकी स्वारांवर, 24,184 ट्रिपल सीट दुचाकी स्वारांवर, मोबाईलवर बोलत वाहन चालविणाऱ्या 20,374 आणि 79 अवैध प्रवासी वाहतूक करणाऱ्या वाहनांसह व मद्यपान करून वाहन चालविणाऱ्या 210 जणांवर कारवाई केली आहे.